नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पलूसमध्ये निवडणुकीची जोरदार रंगत सुरू झालेली आहे आणि राष्ट्रवादी शिवसेना महायुतीतून अधिकृत उमेदवार असणाऱ्या ज्योत्स्ना बापूसाहेब येसुगडे या सध्या प्रभाग क्रमांक 2मध्ये जोरदार प्रचार करत आहेत. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, नेमकी कशासाठी त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. काकी, नमस्ते.
नमस्ते.
आपण आता राष्ट्रवादीच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचार करताय, तर तुम्ही उमेदवारी नेमकी कशासाठी दाखल केली?
आता तुम्ही बघतायच, गावाच्या विकासाचं जे स्वप्न बापूंनी पाहिलं होतं त्यातलं पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी काहीच काम केलेलं नाही. आज लोकांकडनं मागणी आहे की आमचं काम कोण करणार. आज प्रचार करताना लोकांच्या तोंडून वाक्य येतात की ह्या गावाचा विकास कोण करणार. सगळ्यांचा विचार करता आणि सगळ्यांनी एक साथ माझं नाव घेतलं की बाबा काकी, तुम्ही बापूंचं काम पूर्ण करायला सक्षम आहात आणि तुम्ही हे आमच्यासाठी तुम्ही नगराध्यक्षपदाचा स्वीकार करा आणि तुम्ही ही निवडणूक लढून आमची कामं पूर्ण करायची आम्हाला आशा दाखवलेली लोकांनी ती पूर्ण करायची तुमच्याकडनं आम्ही आशा बघतोय, त्या दृष्टीनं ते पूर्ण करा. त्यांना मी एकच सांगेन की तुम्ही आम्हाला आशीर्वादरूपी तुमचं मतदान करा, गावाचा विकास करायचा आहे आणि निलेश भैयाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण हे कार्यक्रम घेणार आहे की या गावाचा विकास कसा करता येईल आणि काय काय रखडलेली कामं आहेत. पाणी, हे गटारीचं पाणी लोकांच्या घरात जात आहे, किती दुर्व्यवस्था होते त्यांची, तिथे त्यांचे हाल होतात, हे महिला किती त्रास सहन करतात, हा त्रास कितपत चांगला आहे हे लोकांना कळलं पाहिजे आणि त्यासाठीच मी हे पद स्वीकारणार आहे आणि तुमचा आशीर्वाद घेऊन तुम्ही बहुमताने आम्हा ह्या पॅनेलला आमच्या निवडून द्या आणि मग गावाचा विकास, बापूंच्या स्वप्नातलं जे गाव आहे ते पूर्ण कसं करून दाखवतो ते बघा.